औषधांच्या गोळ्यांमध्ये निघाल्या आळ्या, रूग्णासह डॉक्टरही हादरले. कल्याणमधील धक्कादायक घटना. कल्याणमध्ये एक महिला रुग्णाला दिलेल्या औषधी गोळ्यांमध्ये आळ्या सापडल्या आहेत आणि ही बाब समोर येताच महिलेला गोळ्या देणाऱ्या डॉक्टरांना धक्का बसलेला आहे. सायली पनवेलकर यांचा खांदा दुखत होता, त्यावर त्यांनी कल्याणमधील डॉक्टर केदार भिडे यांच्याकडे उपचार केले. डॉक्टरांनी त्यांना गोळ्या दिल्या होत्या, पण त्याच गोळ्यांमध्ये आळ्या सापडल्या आहेत. डॉक्टर केदार भिडे यांना या गोळ्या पाहून धक्का बसला आहे आणि या प्रकरणी गोळ्या पुरवठा करणाऱ्या एजन्सीला कळवण्यात आलेला आहे. या प्रकरणी कंपनीने योग्य दखल घेतली नाही तर ग्राहक न्यायालयात दाद मागणार असल्याचं डॉक्टर भिडे यांनी म्हटलेलं आहे. आणि ही बाब समोर आल्यानंतर सगळ्यांनीच आश्चर्य व्यक्त केलं आहे. कल्याण पश्चिमेतील प्रथमेश इमारतीत राहणाऱ्या सायली पनवेलकर यांचा खांदा दुखत होता आणि त्यांची मुलगी मानसी राणे या त्यांच्या आईली आई सायली यांना डॉक्टर केदार यांच्याकडे उपचारासाठी घेऊन गेल्या. डॉक्टरांनी त्यांना गोळ्या दिल्या. त्या गोळ्यांमध्ये ॲसिडिटीवर ओमेकॅप ट्वेंटी ही गोळी देखील होती. सायली यांनी गोळ्या खाण्यासाठी घेतल्या तेव्हा त्या गोळ्या काळपट असल्याचं दिसून आलं. त्यांना थोडं वेगळं वाटलं, गोळ्या अशा का असा त्यांना संशय आला. त्यांनी त्या गोळ्या निरखून पाहिल्या, त्यावेळेस त्यांना त्या गोळ्यात आळ्या दिसून आल्या आणि हे पाहून सायली आणि त्यांची मुलगी मानसी यांना धक्का बसला. गोळ्यांच्या पाकिटावर गोळ्यांची मॅन्युफॅक्चर डेट ही दोन हजार पंचवीस सालची होती. त्या गोळ्यांनी गोळ्यांची मुदतही दोन हजार सत्तावीस सालपर्यंत असल्याचं त्यावर नमूद करण्यात आलं होतं. मुदत संपलेली नसताना गोळ्या काळपट आणि त्यात आळा कशा काय आढळून आल्या असा प्रश्न त्यांना पडला. हा प्रकार एखाद्या रुग्णाच्या जीविताशी खेळण्याचा आहे, त्यामुळे गोळ्यांच्या कंपनीविरोधात कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी सायली यांची मुलगी मानसी यांनी केली आहे.
माझं नाव मानसी राणे.
हां. अ, काय प्रकार घडला मॅम?
मी आम्ही सोमवारी मी माझ्या आईला घेऊन केदार भिडे डॉक्टर इंदिरा हॉस्पिटल आहे तिथे गेलो होतो लाल चौकीला. तिचा हात दुखत होता. त्यांच्या त्यामध्ये तिला डॉक्टरांनी ॲसिडिटीच्या मेडिसिन दिल्या होत्या. तर त्या आम्ही काल घेतल्या, तर त्या खराब निघाल्या, काळ्या, आणि त्याची मॅन्युफॅक्चरिंग डेट होती two thousand twenty five, expire date होती two thousand twenty seven. Still त्या पाकिटातल्या सगळ्या गोळ्या खराब काळ्या निघाल्या आणि जेव्हा आम्ही त्या मेडिसिन तोडल्या त्याच्यातून लिटरली अळ्या निघाल्या आहेत. So manufacture two thousand twenty सेवनची असूनसुद्धा अशा खराब मेडिसिन निघत आहेत. तर ह्याच्यावर
काय मागणी असेल तुमची? काय मागणी असेल मॅडम?
सो ह्याच्यावर ह्या कंपनीवर काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
ठीक आहे.
नाव पण नका.
सर, अ, काय ते औषधीमध्ये अ, आळ्या सापडल्या काय?
ओके. औषधीमध्ये आळ्या नव्हत्या, थोडे थोडे किड्यासारखे चिन्ह दिसत होती. त्या दोन कॅप्सूल काळ्या झालेल्या होत्या ओमिप्राझॉलच्या. आणि हे कळल्या कळल्या रात्री त्याचे फोटो व्हिडिओ काढून आम्ही स्टॉकिस्टला फोन केले, त्यांच्याशी बोललो. त्यात सकाळी अकरा वाजता आले. त्यांनी जी कंपनी होती प्राईड हेल्थ केअर कंपनी आमच्या स्टॉकिस्टची, त्यांनी त्या औषधाच्या ओमिपेचा फुकाण, त्या ओम्पिक जी कॅप्सूल होती त्या कॅप्सूलच्या कंपनीच्या माणसांना फोन करून त्यांना व्हॉट्सअप करून त्यांच्याकडे कंप्लेंट नोंदवली. आम्ही देखील त्यांच्याकडे व्हॉट्सअप करून त्यांना कंप्लेंट नोंदवण्याचं काम करणार आहोत. सायलीला देखील तो नंबर दिला आहे. रोन पोल्यू म्हणून ती कंपनी आहे आणि या कंपनीची सगळी औषधं आम्ही काढून घेतलेली आहेत आणि ती पॅक करून त्यांच्याकडे रिटर्न करणार आहोत. ते त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन करून लॅबमध्ये पाठवणार आहेत आणि कंपनीला आम्ही हे कळवल्यावर जर ॲक्शन घेतली गेली नाही तर कंझ्युमर कोर्टात झाल्याशिवाय पर्याय उरणार नाही. आणि सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की कुठलीही गोळी पाकिट फोडलेलं असताना ते चेक करून घ्या. काळं असेल, जरा वेगळ्या रंगाचं असेल तर डॉक्टरना, केमिस्टला त्वरित दाखवा. डोळे मिटून कुठलीही गोळी घेऊ नका, कितीही एक्सपायरी डेट चांगली असेल तर. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.